नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे निरूपा तर सत्याला म्हणू लागते, ए पनोती, तू मुद्दा म्हणून हे सगळं केलं ना, पण आता मी तुला सोडणार नाही. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं जाऊ दे ना, कधी कधी होत असतात चुका. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही तुम्ही गप्प बसा, आज या पनोतीला पंकजचा शर्ट भरून द्यावाच लागेल. देविका, किती रुपयांचा होता हा शर्ट? तेव्हा देविका म्हणू लागते, आई दोनशे रुपयांचा. पण मात्र निरूपा रागानेच देविकाकडे बघू लागते. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही नाही आई, दोनशेचा नाही, दोन हजारचा टी शर्ट आहे हा. तेव्हा सत्या मात्र जोरजोरात हसू लागतो आणि देविकाला म्हणू लागतो, अगं ए बबडे, अगं डोक्यावर पडली की काय, दोन हजाराचा टी शर्ट? अगं मला जर माहीत असतं ना असे टी शर्ट दोनशेला आहे तर मी दहा टी शर्ट आणले असते आणि रोज एक एक वेगवेगळ्या रंगाचा घातला असता. तू काय घेऊन आली तुझ्या या फुसक्या नवऱ्यासाठी? पंकजला मात्र राग येतो, देविकाने फक्त दोनशे रुपयाचा टी शर्ट आणलाय मला. तेव्हा देविका म्हणू लागते, ए गप्प बैसा तू, तू एवढा भारीतला टी शर्ट फाटलाय त्यामुळे तुला हा शर्ट भरून द्यावाच लागेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो पनोती, आता तुला या शर्टचे पैसे द्यावेच लागतील. आता निरूपाला वाटतं की सत्याकडे काही पैसे नाही आहेत, त्यामुळे ती खूपच सत्याला आग्रह करून म्हणत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए निरूपा, अगं या शर्टला काही चव होती का? अगं किती साधा शर्ट होता हा आणि हा पुसण्याच्याच लायकीचा होता. खरं तर ना या शर्टने गाडीच चांगली पुसेल. देविकाला राग येतो. तेव्हा देविका म्हणू लागते, ए गप्प बैसा, उगाच काही बोलू नको, एकदम क्वालिटीचा शर्ट होता तो आई, खरंच खूप छान कापड होतं त्याचं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं पण देविका तुला माहिती आहे का, ह्या बबड्याने जेव्हा असा चांगला शर्ट घातला असताना मी न फाडलेला तर कसा दिसला असता तो, चांगलं कापड नाही आहे त्याचं, पण आता मी कापलाय, आता किती भारी दिसतोय ना, एकदम फॅशनेबल, लोकं नुसते असे बाबड्याकडे बघत राहतील. बाबड्या तू एक काम कर, हाच शर्ट घालून तू बाहेर फिरण्यासाठी जा, बघ तू व्हायरल होशील, सगळीकडे तुझंच तुझी चर्चा चालू राहील. त्यामुळे तू एक काम कर, असाच जा बाहेर. आणि हो, त्यातल्या त्यात गरमी आहे की नाही आता, मग लोक म्हणतील की बापरे थंड वाटत असेल ना, किती छान वाटत असेल या शर्टनी, खरंच तुझी खूप वावा होईल पंकज, तू असंच जा. तेव्हा पंकज लागतो, ए सत्या काय बोलतोय, असं असं कोणी बाहेर जाईल का? तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, ए सत्या, मी हा शर्ट माझ्या नवऱ्यासाठी आणला होता, त्यामुळे आता त्या शर्टबद्दल काही बोलायचं नाही. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हो का, बरोबर आणला बबडे तू तुझ्या या फुसक्या नवऱ्याला दोनशे रुपयाचा शर्ट, कारण याची लायकीच असे कपडे घालायची. तेव्हा लगेच निरूपाला राग येतो. त्यावर लगेच आता देविका म्हणू लागते, ए शटाप, एक शब्दही बोलायचा नाही आता, अजिबात बोलायचं नाही. आता देविका लगेच बोट दाखवत सत्याला म्हणू लागते, मला पंकजचा शर्ट भरून हवाय म्हणजे हवाय, ते पण आत्ताच्या आत्ता.
तेव्हा सत्या लगेच ते फाडलेलं कापड आता देविकाच्या त्या बोटावरती टाकतो आणि मला लागतो, घे घे तुझा शर्ट आणि जा, असं सुई दोऱ्याने ना शिवून काढ, म्हणजे कसा तुझा शर्ट पुन्हा पहिल्यासारखा होईल, हो की नाही? नाहीतर तुला जमत नसेल ना तर या रिकाम टेकड्या बाईकडे निरूपाकडे दे, तिला तसंही काही काम नसतं ना, तेवढं शर्ट शिवायचं काम नक्की करेल ती. निरूपाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं करशील ना तुझ्या बाबड्याचं हे काम, का नाही जमणार तुला ते? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए पनोती, शर्ट फाडूनच्या फाडून तू मला बोलतोय, हे बघ लवकरात लवकर शर्टचे पैसे द्या, नाहीतर मी सोडणार नाही तुला, मी काय करेल. त्यावर सत्या म्हणू लागतो, काय करशील निरूपा तू, अगं सांग ना निरूपा काय करशील सांग पटकन. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए सत्या तुझा हा शर्ट फाडून टाकेन मी हा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बापरे एवढी हिंमत निरूपा, तुझी एवढी हिंमत आहे, तू माझा हा शर्ट फाडशील, फाड फाड दाखव फाडून. तेव्हा लगेच आता निरूपा समोर जाऊन सत्याचा शर्ट फाडणार, ते सुधाकर भाऊ ओरडतात आणि मला लागतात, काय चालेल निरूपा, समजत नाही का? तेव्हा लगेच आता सत्या मला लागते, ए बबडे अगं तुला तुझ्या पार्लरकडे जायचं होतं ना, काहीतरी काम होतं ना, मग घे की तुझं काम करून, कशाला इथे भांडण वाढवते. तेव्हा निरूपा मला लागते, ए सत्या गप्प बैसा. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ ओरडतात आणि मला लागतात, काय चालू आहे तुम्हा समध्यांचं, सांगितलं ना भांडण करू नका, अरे एवढ्या एवढ्या शर्टावरून एवढं कोणी भांडण करतं का, तुम्ही तर सगळ्यांनी डोक घर डोक्यावर घेतलं नुसतं, आणि निरूपा तुझं एवढं वय झालं तरी तुला समजत नाही का? आणि सत्यजित तू पण शब्दाला शब्द वाढवतच राहतोय, काय चालू आहे तुमचं? तेव्हा लगेच सत्य मला लागतो, ठीक आहे बाप तू म्हणतोय तर आता मी गप्प बसतो, नाहीतर या निरूपाला ना मी सोडलं नसतं. तेव्हा निरूपा मात्र गप्प बसून रागाने सत्याकडे बघत असते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ पंकज आणि देविकाला म्हणू लागतात, देविका पंकज तुम्हाला बाहेर जायचं होतं ना, मग काय चालू आहे, जा ना पटकन मग. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ पंकजला म्हणू लागतात, हे बघ पंकज जा पटकन जाऊन कपडे बदलून ये. तेव्हा पंकज म्हणू लागतो, पण बाबा अहो माझं टी शर्ट. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, तुला दुसरे कपडेच नाही आहे का, जा म्हटलं ना. आता लगेच देविका आणि पंकज दोघे आतमध्ये निघून जातात. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ मात्र निरूपाकडे रागानेच म्हणत बघत म्हणत असतात, निरूपा तुला तर ना अक्कलच नाही आहे. आता सत्या मात्र निरूपाकडे एकटक बघत असतो आणि आता त्याला जोराची शिंक खोकला येत असतो. निरूपा मात्र शांतपणे रागातच उभी असते. तेवढ्यात आता सत्याही रूममध्ये जातो. तर इकडे संध्याकाळी आता मीरा इथे रूममध्ये अंथरूण टाकत असते. त्याच वेळेस सत्या आता लंगडतच येत असतो, कारण त्याच्या अंगात खूपच ताप भरलेला असतो, त्याला कणकण आलेली असते, हातपाय खूप दुखत असतात. तेव्हा तो ऐग वैग करत असतानाच रूममध्ये येताच मीरा म्हणू लागते, काय झालंय तुम्हाला, अहो असं काय वाकडं तिकडं चालत आलाय, काय झालंय, काही दुखतंय का?
तेव्हा सत्या मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, या धूमकेतूपासून मुंगीसुद्धा वाचत नाही. आता जर मी गाड्या धुण्याचं काम करतो हे धूमकेतूला समजलं ना तर काही खरं नाही. एकतर कसं का होईना एवढं काम मिळालंय, त्यामुळे मला घर चालवण्यासाठी हे काम करावंच लागेल. हे धूमकेतूला मला समजू द्यायचं नाहीये. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, तुम्ही नक्कीच माझ्यापासून काहीतरी लपवायलंय, पण का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, मी तुला हे काम करतोय हे कधीही समजू देणार नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण काय गरज आहे हे सगळं लपवण्याची? त्यावर सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू, कुठे काय जराशी कणकण वाटत होती ना, म्हणून थोडंसं लंगडत होतो. आज ना अंग भरून आल्यासारखं झालंय गं. तेव्हा सत्या आता अंगावरती चादर घेऊन तिथे झोपतो. त्यावर मीरा म्हणू लागते, अहो खरंच ताप आला असेल तर गोळी घ्या की. त्यावर सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, मला बरं वाटेल, असे म्हणून तो झोपतो. आता मीरा ही तिच्या अंथरुणावरती झोपलेली असते. तेच आता भर रात्री इथे सत्या मात्र झोपेत खूपच आरडत ओरडत असतो, कणत असतो, कारण त्याला खूपच ताप आलेला असतो. त्यावर मीरा आता उठून बघते तर सत्याला खूप ताप आलेली असते. तेव्हा मीरा म्हणू लागते, अरे बापरे, एवढा ताप, यांचं अंग तर खूपच गरम झालंय, काय करू मी, एवढ्या रात्री कुणाला उठू? नाही नाही नको, मी काहीतरी करते, असे म्हणून आता मीरा किचनमध्ये येते आणि किचनमध्ये येऊन गरम पाणी करते आणि त्यात मीठ टाकते आणि एक पांढरा कापड घेऊन आता सत्याजवळ आलेली असते. तेव्हा लगेच आता ती सत्याला म्हणू लागते, अहो उठा बरं, मी तुम्हाला ना गरम पट्ट्या लावते, तुम्हाला बरं वाटेल. गरम पाण्याच्या पट्ट्याने ना ताप पटकन जातो, व्हा बरं, उठा बरं पटकन. तेव्हा लगेच आता सत्या मात्र झोपेतच असतो, कारण तापीमुळे त्याला अशी गुंग आलेली असते. तेव्हा सत्या पटकन आता धूमकेतूच्या मांडीवरती झोपतो आणि आता धूमकेतूला अशी घट्ट मिठी मारत म्हणू लागतो, धूमकेतू, असे आता तो बरचत असतो. त्याच वेळेस मीरा आता पटकन सत्याच्या डोक्यावरनं हात फिरवते आणि सत्याला तिथे कॉटवरती खाली झोपवते आणि आता सत्याच्या डोक्यावरती त्या पाण्याच्या पट्ट्या लावत असते. मीरा आता रात्रभर जागीच असते. तिने रात्रभर जागून सत्याच्या डोक्यावरती त्या पट्ट्या ठेवलेल्या असतात, त्यामुळे सत्याचा ताप आता उतरलेला असतो. इकडे पहाट झालेली असते. सत्याला जाग येते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, पहाट झाली, नाही नाही मला जावं लागेल, जर गेलं नाही तर माझं काम जाईल आणि काम नसेल तर पैसे कुठून आणायचे, कसं घर चालवायचं, नाही नाही मला काही करून पैसे कमवावेच लागतील, असे म्हणून सत्या हळूच आता उठतो तर बघतो तर धूमकेतू तिथेच कॉटजवळ बसलेली असते, म्हणजे बसूनच झोपलेली असते, कारण रात्रभर ती सत्याची काळजी करत होती ना. तेव्हा लगेच आता सत्या हळूच कपाटातनं टॉवेल आणि आपले कपडे घेतो आणि अंघोळीसाठी इकडे बाथरूममध्ये जातो. मीराला मात्र जाग येते. तेव्हा मीरा म्हणू लागते, एवढ्या पहाटे का आंघोळ करतायत हे आणि कुठे जायचं असेल यांना, काय झालं असेल, असे आता मीराच्या मनात खूप सारे प्रश्न निर्माण झालेले असतात. तेव्हा लगेच आता सत्या आंघोळ करून येतो. मीरा मात्र झोपलेलीच असते. त्यावर लगेच आता सत्यात आपली तयारी करतो आणि घरातनं निघालेला असतो. आता मीराने झोपण्याचं नाटक केलेलं असतं. तेव्हा लगेच सत्याच्या पाठोपाठ मीरा उठते आणि म्हणू लागते, आता मलाही फुलांची ऑर्डर देण्यासाठी निघायचंच आहे.
मी आता यादी यांचा पाठलाग करते. हे नेमकं कुठे जात आहेत, काय करतायत? काल म्हणत होते की लांबचं भाडं घेतलं म्हणून अंगात ताप आला, कणकण आली, पण याआधी तर कितीतरी वेळा लांबची भाडी मारलीत ना, मग कधी ताप आला नाही. असं काय काम करतायत हे? मला या सगळ्याचा शोध घ्यावाच लागेल. आणि देवा, आता असं काही दाखवू नको रे बाबा, खरंच यांनी खूप काही त्रास सहन केलाय, असे ती आता देवाला म्हणत असते. आणि लगेच आता सत्याच्या पाठोपाठ ती धावतच इकडे बाहेर निघते. सत्याही आता कसं तरी अंगात ताप असतानाही, कणकण असतानाही आता कामासाठी इकडे आलेला असतो. त्याचं अंग खरंच खूप दुखत असतं. मीराही आता लपत छपत त्याच्या पाठोपाठ इकडे आलेली असते. तेव्हा सत्या लगेच आता गाड्यांजवळ येताच बादली घेतो आणि नळाला बादली लावून ती बादली भरत असतो. धूमकेतू मात्र गाडीच्या आड लपून हे सगळं काही बघत असते. काय चालू यांचं, का पाण्याने बादली भरवतायत? आता लगेच बादली भरून होताच सत्या लगेच एक कापड घेतो आणि ती भरलेली बादली गाडीजवळ घेऊन येताच गाडी पुसायला सुरुवात करतो. आता मात्र आपला नवरा गाड्या पुसण्याचे कामं करतोय हे बघून धूमकेतूला तर धक्काच बसतो. तेव्हा मीरा मात्र डोकावून सत्याकडे बघत असते. सत्या एक एकटक मन लावून स्वच्छ अशी गाडी पुसत असतो. तेवढ्यात लगेच आता स्वच्छ गाडी पुसून होता सत्या त्या गाडीशी बोलू लागतो आणि लागतो, अगं ए बाई, आता काय चमचम करायली तू, अगं किती छान दिसायली तू, बघ बघ या सत्याची गाठ पडली ना तुझी. हा सत्या हायच असा, एकदा का त्याच्याजवळ कोणी भेटलं की ते त्याचंच होऊन जातं. आणि मग हा सत्या अगदी मन लावून काम करतो आणि एकदम चकाचक गाडी करून टाकली की नाही. अगं हस की जरा, का माझ्यावर हसते, का हसतेस तू, मला माहिती आहे ना हे सगळं काम करतो मी म्हणून हसतेस ना तू, असे सत्या आता गाड्यांशी बोलत असतो. त्यावर मीरा मात्र डोकावून हे सगळं काही ऐकत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, खरं तर तुम्हाला सांगू का, तुमच्यासारखी एक गाडी होती माझी, अगदी जीवलग होती, जीव की प्राण होती, मी खूप जपायचो तिला, पण काय करणार, परिस्थितीच तशी आली ना, म्हणून मला माझी गाडी विकावी लागली आणि हे गाड्या पुसण्याचं काम करावं लागतंय. कसं आहे ना, पैसे कमवायचे म्हटल्यानंतर कुठलंही काम छोटं किंवा मोठं नसतं. हो, पण मी गाड्यांचा डॉक्टर, सगळ्या सांगलीत मला डॉक्टर म्हणून ओळखतात ना, पण आता काय करणार, परिस्थितीमुळे मला गाड्या पुसण्याचं काम करावं लागते. पण चालतंय, तुम्ही जरी माझ्यासाठी परक्या असल्या ना तरी मी तुम्हाला आपलं म्हणूनच समजून घेईल आणि एकदम आपलं म्हणून जीव लावेल बरं का, असे सत्या आता गाड्यांशी बोलत असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, तुम्हाला एक सांगू का, मी हे समजा कशासाठी करायला सांगू का? तेव्हा लगेच आता सत्या त्या गाड्यांना म्हणू लागतो, हे समजा मी माझ्या बायकोसाठी करायलो, माझ्या धूमकेतूसाठी. माझी बायको जगात एक नंबर भारी बरं का, लय भारी धूमकेतू आहे माझी. आणि तुम्हाला माहिती आहे जगात लोक बायकांसाठी काय काय करतात, मी तर माझ्या बायकोसाठी फक्त गाड्या पुसायलो. हो, जरा अंगात कणकण आहे आज, पण मग काम तर करावंच लागणार ना. कसं आहे तुम्हाला माहिती आहे, माझी धूमकेतू खूप माझी बाजू घेते, तिला माझा खूप अभिमान वाटतो, त्यामुळेच मला माझ्या बायकोचा हा अभिमान खाली पडू द्यायचा नाही आहे, म्हणून तर मी हे काम करायलोय ना. मीराने आता सत्याचं हे सगळं काही बोलणं ऐकलेलं असतं.
तेव्हा लगेच आता मीरा मनाशीच म्हणू लागते, खरंच नवऱ्याच्या रूपात मला सोनं मिळाले सोनं. मीराच्या डोळ्यात खळाखळ धारा येत असतात, ती रडत असते, कारण सत्याचं हे सगळं बोलणं ऐकून तिला खूपच बरं वाटतं. तेवढ्यात आता लगेच सत्याने जी गाडी पुसली तो माणूस म्हणजेच तो कस्टमर आलेला असतो. त्यावर आता सत्या लगेच सलाम ठोकत त्या माणसाला म्हणू लागतो, साहेब अहो तुमची गाडी पुसून झाली बरं का. तेव्हा लगेच तो माणूस आपल्या खिशातनं शंभर रुपये काढतो आणि सत्याच्या हातात देतो. सत्या खूपच खुश होतो आणि त्या पैशांकडे बघत असतो. तेवढ्यात लगेच आता इकडनं मीरा आपले डोळे पुसते आणि सत्याकडे येते. आता मात्र धूमकेतूला समोर आलेले बघता सत्याला तर धक्काच असतो. तेव्हा सत्या म्हणतो, धूमकेतू? त्यावर मीरा म्हणू लागते, अहो तुम्ही हे गाडी पुसण्याचं काम करताय म्हणूनच रात्री एवढा ताप कणकण होती ना अंगात, किती स्वतःला त्रास करून घेणार आहे, अहो नका ना स्वतःला एवढा त्रास करून घेऊ. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं कुठलंही काम छोटं किंवा मोठं नसतं आणि माझ्या बापाने मला शिकवलंय मेहनत करून कष्ट करून पैसे कमवायचे, मग ते काम कसंही असू दे धूमकेतू. आणि हे बघ धूमकेतू, तू स्वतःला काही वाईट वाटून घेऊ नको. आज जरी मी गाडी पुसत असलो ना तरी उद्या या सगळ्याचा नक्कीच आपल्याला काहीतरी फायदा होईल. आणि हे बघ, हे जे सगळे क्षण आहे ना, या क्षणांचा आपल्या आयुष्यात नक्की काहीतरी वाटा असेल आणि नक्की आनंद येत असेल. हे बघ, आयुष्यात जर दुःख आलं ना, ते दुःख पचवण्याची ताकद माणसात पाहिजे, मगच सुख येतं धूमकेतू. आणि इथून पुढे आपलं समधं काही चांगलंच होणार आहे, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको. हे गाड्या पुसण्याचं काम मी असं चुटकीसरशी करत असतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा, हे गाड्या पुसण्याचं काम तुम्हाला जास्त दिवस नाही करावं लागणार, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, माझा नवरा म्हणून मला खरंच तुमचा खूप अभिमान वाटतो. खरंच तुम्ही एवढं समधं काम करायले आणि हे माझ्यापासून लपवत होता. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मला माफ कर, सध्या घर चालवणं खरंच खूप महत्त्वाचं आहे गं, आणि घरात चालवण्यासाठी पैसे लागतात ना गं, म्हणून मी हे काम भे घेतले, कारण कधीही कुठेही काला मला कसलंच काम मिळत नव्हतं ना, त्यामुळे धूमकेतू मी तुझ्यापासून हे लपवलं. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे, पण जास्त दिवस तुम्हाला हे काम करावं लागणार नाही, आपण लवकरात लवकर दुसरीकडे चांगलं काम शोधू. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चालतंय धूमकेतू. तेवढ्यात आता मीराला फोन येतो. तर आता मीरालाही फुलांची ऑर्डर देण्यासाठी जायचं असतं. त्यावर आता फोन बंद होताच मीरा सत्याला म्हणू लागते, हे बघा मलाही ऑर्डर देण्यासाठी जायचंय, तुम्ही तुमचं काम करा, पण तुमच्या तब्येतीची काळजी घ्या बरं का. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे धूमकेतू. आता धूमकेतू तिथनं निघालेली असते. तर इकडे आता सकाळ झाल्यानंतर आता रवी हॉटेलवरती निघालेला असतो. आता गाडीवरती चाललेला रवीच्या डोक्यात मात्र खूपच टेन्शन असतं, खूपच विचार चालू असतात. काल तो रियाला भेटलेला असतो आणि त्याने रियाला सरळ सरळ सांगितलेलं असतं, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे आणि मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. त्याच वेळेस त्याला सुधाकर भाऊंचं म्हणजे त्याच्या बाबांचं बोलणं आठवतं. हे बघ रव्या, त्या ढवळीकरला मी खडसावून सांगितलंय, माझ्या पोरावरती माझा पूर्णपणे विश्वास आहे आणि माझा पोरगा कुठलीही चूक करणार नाही, तो कधीही तुझ्या पोरीला भेटणार नाही, असं खडसावून आता इथे रवीने आपल्या बाबांना सांगितलेलं असतं. त्यामुळे काय करावं, रियाला भेटावं की नाही का बाबांचं ऐकावं, हा सगळा प्रश्न त्याच्यासमोर उभा असतो. तेवढ्यात आता तो लगेच रस्त्याच्या कडेला गाडी थांबवतो आणि आता आपल्या बॅगमधनं पाण्याची बाटली काढतो आणि पाणी पिऊ लागतो. रवीला खूपच टेन्शन आलेलं असतं, काय करावं काही समजत नसतं. तेवढ्यात लगेच पाठीमागनं एक गाडी येते. आता च्या त्या गाडीत चार पाच गुंड बसलेले असतात. तेव्हा लगेच आता त्या गुंडांनी स्वतःच्या तोंडाला रुमाल बांधलेले असतात. त्यावर आता ते गुंड लगेच आपल्या खिशातनं फोटो काढतात आणि रवीकडे बघत तो फोटो असा समोर धरत म्हणू लागतात, अरे हाच आहे ना ज्याची आपल्याला सुपारी मिळाली, चला पटकन उचला त्याला. असे म्हणून लगेच ते गुंड ती गाडी रवीजवळ घेऊन येतात आणि पटकन गाडीतनं उतरून रवीला पकडतात. तेव्हा रवी म्हणू लागतो, कोण आहे तुम्ही आणि मला का पकडलंय, सोडा मला, असे म्हणत आता रवी जोरजोरात ओरडत असतो. पण मात्र ते चार पाच गुंड असल्यामुळे ती चार पाच गुंड आता रवीला ओढतच गाडीत बसवतात आणि आता लगेच दरवाजा बंद करून गाडी चालू करून तिथनं निघालेले असतात. तेवढ्यात आता ऑर्डर देण्यासाठी रस्त्याने मीरा चाललेली असते. आता मात्र गाडीतनं कोणीतरी आरडतं, या आवाजामुळे मीराचं त्या गाडीकडे लक्ष जातं. आता मीरा बघते तर रवीला किडनॅप करून ते लोक घेऊन चालले असतात. तेव्हा लगेच मीरा त्या गाडीचा पाठलाग करते आणि मग लागते, रवी भाऊजी, अहो रवी भाऊजी कोण लोक आहेत, कोण तुम्हाला कुठे घेऊन चाललंय? पण मात्र जोपर्यंत ती गाडी पुढे निघालेली असते तर लगेच आता मीरा म्हणू लागते, आता मी काय करू, काय करू मी. रि मीरा आता पटकन रिक्षा थांबवते आणि लगेच त्या रिक्षेत बसत त्या गाडीचा पाठलाग करू लागते. तेवढ्यात आता इकडे रवी त्या लोकांना म्हणत असतो, कोण आहात तुम्ही, सोडून द्या मला, मला सोडा बरं का, सांगून ठेवतो. त्यावेळेस लगेच आता पाठीमागचा एक गुंड रवीच्या डोक्यामध्ये पटकन आता बॅट मारतो. आता रवी इथे बेशुद्ध झालेला असतो. ते चारही गुंड आता रवीला घेऊन इकडे एका गोडाऊनकडे निघालेले असतात. इकडे धूमकेतू मात्र आता रिक्षेत बसतात, त्या गाडीचा पाठलाग करत असते आणि सत्याला फोन लावत असते. पण मात्र सत्याने गाडी पुसण्याच्या वेळेस आपला मोबाईल दूर कुठेतरी लांब ठेवलेला असतो, त्यामुळे त्याला काही मोबाईलचा आवाज येतच नाही. तेव्हा सत्याची गाडी पुसून झालेली असते, तरीही तो धूमकेतूचे मिस कॉल बघत नाही. इकडे आता मीराला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं, कसं रवी भाऊजींना सोडायचं आणि काय करायचं. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे रवीचा पाठलाग करत आता मीरा त्या गोडाऊनपर्यंत पोहोचलेली असते. आता लपत छपत मीरा रवीपर्यंत जाण्याचा प्रयत्न करत असते, पण सगळीकडे गुंड असतात. तेवढ्यात आता सत्याची गाडी पुसून होतात. सत्या बघतो मोबाईल तर धूमकेतूचे खूप सारे मिस कॉल आले असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, धूमकेतूचे एवढे मिस कॉल, नाही नाही नाही, काहीतरी अर्जंट महत्त्वाचं काम नक्की असेल, पण काय काम असेल मी बघतोच, असे म्हणून सत्या पटकन धूमकेतूला फोन लावतो. तर इकडे मीरा आता तिथेच लपलेली असते. मीरा पटकन फोन उचलते आणि हळू आवाजात सत्याला सांगू लागते, अहो रवी भाऊजींना कोणीतरी किडनॅप केलंय. ती आता लगेच तिथला पत्ता सांगते, तुम्ही लवकरात लवकर इकडे या, असे म्हणून आता फोन बंद होताच ते गुंड मीराला पकडतात. आता मात्र मीराला काही त्रास देण्याआधीच सत्या तिथे कसा वेळेवर पोहोचणार आणि रवीला आणि तुला कसं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.